नंदनवन म्हटलं की जाणाऱ्या काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी क्रूरतेची सीमा ओलांडली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निरपराध पर्यटकांचा बळी गेला. यानंतर पाकिस्तानात जाऊन भारताने दहशतवाद्यांना ठेचलं, पण आता इथे असलेल्या फितुरांना सुद्धा ठेचायचं काम जोरात सुरू आहे आणि त्यासाठी missionkashmir कसं हाती घेण्यात आलेलं आहे बघूया स्पेशल रिपोर्ट.
नंदनवनात पुन्हा missionkashmir. शोपियानमध्ये तीन दहशतवाद्यांचा खात्मा. पहलगामच्या तीन नराधमांचा कसून शोध सुरू. काश्मीर भारतातलं नंदनवन, पण याच नंदनवनात पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी खुनी खेळ खेळला. काश्मीरच्या सौंदर्याला काळा डाग लावण्याचं पाप केलं. काश्मीरवरचा हा काळा डाग पुसून काढण्याचं आणि या पापी पिलावळांना ठेचून पुन्हा काश्मीरला नंदनवन करण्याचं मिशन आता भारतीय सैन्यानं हाती घेतलंय. पाकड्यांच्या आश्रयाला असलेल्या दहशतवाद्यांना ठेचल्यानंतर आता इथल्या फितुरांचा नंबर लागलाय. भारतीय लष्कर आणि जम्मू काश्मीर पोलिसांसोबत झालेल्या चकमकीत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलंय. शोपियान जिल्ह्यातील शोएकल केल्लरच्या जंगलात दहशतवादी लपल्याची गुप्त माहिती मिळाली. यानंतर सुरक्षा दलांनी शोध मोहीम हाती घेतली. मोहिमेदरम्यान दहशतवाद्यांनी सुरक्षा दलांवर गोळीबार केला. सुरक्षा दलांनी दिलेल्या प्रत्युत्तरात तीन खतरनाक दहशतवादी मारले गेले. भारतीय सैन्यानं एक्सवर या ऑपरेशनची माहिती दिली आहे. दहशतवाद्यांविरोधात भारतीय सैन्याचं ऑपरेशन अद्यापही सुरू आहे. मारल्या गेलेल्या या खतरनाक दहशतवाद्यांपैकी दोघांची ओळख आता पटली आहे. शाहिद अहमद कुट्टे. शाहिद हा लष्कर ए तय्यबाचा कमांडर होता. पहलगाम हल्ल्यानंतर सुरक्षा दलांनी शोपियानमधील चोटीपुरा इथलं त्याचं घर पाडलं. गेल्या तीन ते चार वर्षांपासून तो लष्कर ए तय्यबा संघटनेमध्ये सक्रिय होता. अनेक राष्ट्रविरोधी कारवायांमध्ये त्याचा सहभाग असल्याचा आरोप आहे. अदनान शफी हा बंदिना गावातील जैनपोरा तहसीलमधील रहिवासी होता. वर्षभरापूर्वी एका दहशतवादी संघटनेत सामील झाला असल्याची माहिती आहे. पहलगाम हल्ल्यानंतर त्याच्या शोपियानमधील घरावर तोडक कारवाई करण्यात आली. अदनान शफी याचा पहलगाम हल्ल्यामध्ये सहभाग असल्याचा संशय आहे. या चकमकीत मारल्या गेलेल्या तिसऱ्या दहशतवाद्याची ओळख अद्याप पटलेली नाही, पण तो पाकिस्तानी असल्याची माहिती पुढे येते. एकीकडे ही मोठी कारवाई होत असतानाच दुसरीकडे पहलगामच्या तीन पापी दहशतवाद्यांचे पोस्टर्स सगळीकडे लावण्यात आलेत.
पहलगामच्या नराधमांना शोधण्याची मोहीम जोरदार सुरू आहे. पहलगाम हल्ल्यातील तीन दहशतवाद्यांचे फोटो समोर आले. या दहशतवाद्यांची माहिती देणाऱ्यांना वीस लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. सार्वजनिक ठिकाणी सैन्य दलाकडनं हे पोस्टर्स लावले गेले. पहलगामचे हे नराधम लवकरच कारवाईच्या टप्प्यात येतील इतकं नक्की. पण काश्मीरला नंदनवन बनवण्यासाठी फक्त दहशतवाद्यांना ठेचणं हे पुरेसं नाही, तर स्थानिक काश्मीरींना विश्वासात घेऊन काश्मीरवर लागलेला काळा डाग स्वच्छ करावा लागेल आणि तेच खरं missionkashmir असेल. Bureau report, Pudhari news.